उद्योजकांविरोधात एमआयडीसी कार्यालयात तक्रार करत ती मागे घेण्यासाठी तीन लाखांची खंडणी मागणाऱ्या संतोष शर्मा, राहणार देवळाली कॅम्प, याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तीस ते चाळीस कंपनी मालकांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून खंडणी घेत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचे तपासात निष्पन्न झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. उद्योजक संजय महाजन यांनी तक्रार दिली की त्यांच्या पूजा इंडस्ट्रीज विरोधात एमआयडीसी कार्यालयात शर्माने अवैध बांधकामासंदर्भात खोटी तक्रार केली होती. ती मागे घेण्यासाठी तीन लाखांची खंडणी मागितली. पैसे देण्यास नकार दिल्याने जीवे मारण्याची धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे. नकार दिला असता महाजन यांना कंपनी बाहेर बोलावून घेत पैसे दिले नाही तर इथेच मुडदा पडेल अशी धमकी दिली. कंपनीच्या बांधकाम ठिकाणी कायदेशीर कारवाईची भीती दाखवत एक लाख रुपये खंडणी घेतली. उर्वरित दोन लाखांची मागणी करत होता.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा बा- कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा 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 कायद्याचा बालेकिल्ला.
पोलीस आयुक्तालय नाशिक शहर मार्फत औद्योगिक क्षेत्रातील कंपनी मालक यांना आवाहन करण्यात येत आहे की औद्योगिक क्षेत्रातील व्यावसायिकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी पोलीस प्रशासन वचनबद्ध असून कोणत्याही प्रकारची खंडणी किंवा धमक्यांना बळी पडू नये असे आवाहन करण्यात येत आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.